नमस्कार, मी दीपक पत्रे. माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. नागभीड तालुक्यातील बाळापूर खुर्द येथील एका बंद घराच्या गायीच्या गोठ्यात बिबट्याने तीन पिलांना जन्म दिल्याची घटना उघडकीस आली आहे. बाळापूर खुर्द येथील काही दिवसापासून कुणीही राहत नसल्याने बंद असलेल्या एका घरातून आज दिनांक 5 ऑगस्टला पहाटेच्या वेळेस एक बिबट निघत असल्याचे गावातील लोकांना दिसले. बिबट निघून गेल्यानंतर गावातील लोकांनी त्या बंद घरी जाऊन बघितले असता बंद घराच्या गायीच्या गोठ्यामध्ये बिबटाचे तीन पिले आढळून आली. बंद असलेले घर सुरक्षित समजून बिबटाने तिथे तीन पिलांना जन्म दिल्याचे बोलले जात आहे. सदर घटनेमुळे गावात कुतूहलासोबत भीतीचे वातावरण दिसत आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेअंतर्गत मंजूर घरकुल धारकांना प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता ब्रह्मपुरी येथील राजीव गांधी सभागृहात होणार आहे. सदर कार्यक्रमाला पात्र घरकुल धारकांसह ब्रह्मपुरीकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन ब्रह्मपुरी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. नगर परिषद ब्रह्मपुरी क्षेत्रात डेंग्यू आजार उपाययोजना करण्याकरिता नुकतेच नगर परिषद कार्यालयात ब्रह्मपुरी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय यांच्यासह डेंग्यू आजार सर्वेक्षणाकरिता आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांची बैठक घेण्यात आली. बैठकीत नगर परिषदेचे पाणीपुरवठा व स्वच्छता अभियंता नूतन कोरडे, स्वच्छता निरीक्षक नितीश रगडे, वरिष्ठ लिपिक धनंजय हटवार, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाचे DS Ghutke, Swapnil Vanjari, BV Shende, VS Dhore, Logesh Borkar, Kumari Pallavi Dahegaonkar, शहर समन्वयक प्रवीण काळे, मुकादम गुलाब खोब्रागडे, भीमराव जनबंधू व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. ब्रह्मपुरी नगर परिषद क्षेत्रात डेंग्यू आजार नियंत्रणाकरिता उपाययोजना करणे अनुषंगाने दिनांक 1 ऑगस्टपासून ब्रह्मपुरी शहरातील प्रभागनिहाय डेंग्यू सर्वेक्षणकरिता नियुक्त कर्मचारी यांच्यामार्फत प्रत्येक घरोघरी जाऊन डेंग्यू आजार सर्वेक्षण सुरू करण्यात येत असून प्रत्येक घरातील टाकाऊ भांडीत व घरातील इतर भांडीमध्ये डेंग्यू मच्छराची अंडी तयार होऊ नये म्हणून जमा असलेले पाण्यामध्ये औषधी टाकण्यात येणार आहे. नागरिकांनी डेंग्यू सर्वेक्षणाकरिता घरी येणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन नगर परिषद ब्रह्मपुरीचे प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिया जुई यांनी केले आहे. सहिष्णू फाउंडेशन ब्रह्मपुरीतर्फे डॉक्टर वासुदेवराव भांडारकर धर्मार्थ दवाखानाच्या माध्यमातून दिनांक 3 ऑगस्ट शनिवारला त्वचा व सौंदर्य उपचार आणि कुष्ठरोग तपासणी मोफत शिबिर घेण्यात आले. या शिबिरात मेलबर्न सिटी, ऑस्ट्रेलियामध्ये कार्यरत असलेले त्वचा कॅन्सर रोग व सौंदर्य उपचार तज्ज्ञ डॉक्टर अक्षय वाडेगावकर यांच्याकडून 68 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये डॉक्टर उमाकांत राऊत, डॉक्टर प्रणय कोडापे, प्राध्यापक माटेसर, शिवानी रडके, प्रियंका मेश्राम, अक्षय हजारे, मयूर ठाकरे, लंकेश्वर सेलोकर यांनी सहकार्य केले.
आविष्कार साहित्य मंच व मराठी वाङ्मय मंडळ नेही कॉलेजचे वतीने पावसाच्या कविता हा कार्यक्रम नेवजाबाई हितकानी महाविद्यालयाच्या सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य धनंजय गहाणे यांच्या हस्ते पार पडले, तर डॉक्टर किशोर कवठे यांच्या अध्यक्षतेत सुभाष शेगोकर, प्रवीण अडेकर, धनराज खानोलकर, दिलीप पाटील, गोपाळ कदुरकर, कल्पना गेडाम यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. विविध भागातून आलेल्या कवींनी पावसावर कविता सादर केल्या. कार्यक्रमाचे संचालन भीमानंद मेश्राम यांनी तर संचालन मंजुषा साखरकर यांनी केले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा My City News official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.